होती, तर हे खरं आहे का? आणि हे खरं असेल तर राधा हे नाव श्रीकृष्णाच्या आधी का लावलं?
बरोबर.
राधा ही गोकुळची गवळण होती.
काय?
काय होते? गोकुळाची गवळण होती, ती यशोदेची मैत्रीण होती आणि श्रीकृष्णावर मातेचं प्रेम करत होती. जशी यशोदा श्रीकृष्णाला कडेला घेऊन जात होती, तसे राधा सुद्धा श्रीकृष्णाला कडेला घेऊन जात होती, त्याला खेळवत होती, सगळं काही खाऊ पिऊ घालत होती, मातेचं प्रेम करत होती. राधा ही प्रौढ होती, तिला पती होता, सगळं काय होतं, मुलं होती तिला, परंतु श्रीकृष्णावर अपार प्रेम करत होती. आणि श्रीकृष्ण जोपर्यंत गोकुळात होते तोपर्यंतच राधेचा प्रश्न आहे. श्रीकृष्ण 12व्या वर्षी कंसबंधन केला. कंसाला मारल्यानंतर श्रीकृष्ण महाराज गोकुळातून निघाले, द्वारकेला गेले. तिथं राधेचा प्रश्न नाही आहे. मग 12 वर्षाच्या मुलाचा, 12 वर्षाच्या आतल्या मुलाचा आणि प्रौढ स्त्रीचा कोणता संबंध असला पाहिजे सांगा बरं? हे सगळं जे आहे ते विडंबन आहे. विडंबन म्हणजे चेष्टा केल्यासारखं आहे ते. राधा ही श्रीकृष्णाची माता होती म्हणलं तर चालेल. त्यांनी पुढे जोडून दिलं प्रेयसी होती, नामकं होतं. प्रेयसी असू शकते का 12 वर्षाच्या आतल्या मुलाची? विडंबन केल्याने पाप लागतं, त्याची भक्ती होती नाही. आणि राधेचं कोण्या भागवतात नाव आहे का? कशात नाव आहे? कुठंच नाव नाही. हा, रुक्मिणी आहे, श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणी आहे, राधा नाही.
गार्गी धोदड, बुलढाणा. नवरात्राच्या दिवसात आपण कॉलेजमध्ये किंवा हॉस्टेलमध्ये असलं आणि आपल्याला बाहेरचं चालत नाही तर त्या दिवसात काय करायचं?
एरवी अभ्यास बुडतो, तब्येत बिघडली तर अभ्यास बुडतो, दवाखान्यात राहावं लागतं. कुठं लग्न असलं एखादं तुमच्या घरी तर अभ्यास बुडतोच, सुट्टी घ्यावीच लागते. तसं हे नवरात्राची 9 दिवस सुट्टी घ्यायची, घरी राहायचं.
प्रसंग येऊ द्यायचा नाही. आणि आला तर आपलं घरचं खायचं, आपण तयार करून खायचं, आधी घेतलेलं असतं ते खायचं.
विधी हर्षल टिकार. विधी हर्षल टिकार, अकोला. उपदेश म्हणजे काय?
उपदेश म्हणजे ॲडमिशन. काय उपदेश म्हणजे काय? परमेश्वराच्या शाळेमध्ये ॲडमिशन. जसे शाळेत ॲडमिशन घेतलं नाही आणि अभ्यास केला, शाळेत दररोज गेला, काय होईल? पास होईल नाही. तसं उपदेश घेऊन आपण देवधर्म केला ते परमेश्वराच्या लेखी लागतं. उपदेश न घेता आपण काय केलं तर तेवढ्यापुरतं त्याचं दुःख दूर होईल, वाया जाणार नाही, परंतु जे व्हायचं ते होत नाही. म्हणजे परमेश्वर त्याचा अभिमान घेत नाही तेवढा. म्हणून उपदेश हा घेणं आवश्यकच आहे.
हर्षिता रवींद्र पाटील, पारोळा.
हा उपदेश का घ्यावा हा स्वतंत्र अभ्यास आहे त्याचा, त्याचं स्वतंत्र विश्लेषण केलं जाईल. आता 7, 7:15 मध्ये टाईम झाला.
हर्षिता रवींद्र पाटील, पारोळा.
किती राहिले प्रश्न?
एक.
किती राहिले? ठीक आहे.
बाबा, वैज्ञानिक दृष्टीने भूत नसतात, पण खरंच या जगात भूत आहेत का?
हां, यांती देवव्रता देवान पितृण्यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यद्य मिलयांती नोपिमा. म्हणजे जे भूतभक्ती करतात ते भूत योनीला जातात, हे श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेलं आहे. जे देवता भक्ती करतील त्याला देवता पावन होतील, देवतेच्या याला जातील. पितृभक्ती करतील ते पितृ तिकडे जातील, आणि भूत भक्ती करतील ते भूताकडे जातील. भूत म्हणजे आत्मत्वानं भूतत्व होतं. आत्मत्व म्हणजे आपल्या प्रपंचामध्ये, मुलाबाळामध्ये, घरामध्ये किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये आत्मत्व असताना तो मेला, ममता असते. जसं म्हणतात ना, जीव अडकला ह्याच्यामध्ये, मरताना अमक्याची भेट घ्या, त्याला बोलवा, त्याच्या जीव अडकला, म्हणजे ते आत्मत्व असतं. आणि ज्याला आत्मत्व असतं तो भूतयोनीला नक्की जातो. आत्मघाताने मेला तो भूतयोनीला जातो. आणि भूतयोनी अदृश्य आहे, सामर्थ्यवान आहे.
त्रिकाळ ज्ञान आहे त्याला, सगळं आहे. आणि ते भूत असतं, ते अवेळ सवेळ असतो.
तू इकडे बस ना, तिकडे कुठे बसतो?
त्यावेळेस जर आपण त्याच्या याच्यात आलो तर आपल्या अंगात संसरतं. अंगात संसरल्यानंतर ते अंगात येतं. मग आपला ताबा मनाचा सुटून जातो जीवाचा आणि ते भूत ताबा घेतं आपला. मग ते बोलतं ते होतं. ते त्रिकाळ ज्ञान असल्यामुळं त्याला सगळं माहीत असतं, कोण काय आहे, कोण काय आहे. त्याला जर अंगात आल्या विचारलं ते अमका मनुष्य कुठे आहे, तर तो दिल्लीला सांगतो, अमकं सांगतो. तो काय करतोय म्हणलं तर ते सांगतो. सगळं त्याला त्रिकाळ ज्ञान असतं भूताला. परंतु ते दुःख योनी आहे, नरक योनी आहे. त्याला अंतरातून संचार केला जातो. जसं विंचू चावल्यानंतर जसं आग्न होते तसं त्याच्या अंगाची आग्न होत असते आतून. त्या नरक योनी आहे. तर हे भूत योनी आहे, भूत योनी नाही असं नाही. आता ते म्हणतात अलीकडचे जे श्याम नावाचे मनुष्य आहेत किंवा बाकीचे म्हणतात, परंतु त्यांचा एक प्रसंग असा आहे, आम्ही जाळीदेवावर असताना त्यांचा एक मनुष्य होता.